प्रजासत्ताक दिनी दिल्लीमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी पहिल्यांदाच पहिल्या रांगेमध्ये बसलेले दिसून आले. यावेळी राहुल गांधी हे nitin gadkari यांच्या बाजूला बसले होते. गडकरींशी ते संवाद करताना सुद्धा दिसून आले. दरम्यान गेल्या काही वर्षांच्या प्रजासत्ताक दिनी राहुल यांच्या जागेवरून वाद झाला होता. राहुल यांना मागच्या रांगेमध्ये जागा देण्यात आली होती. मात्र यंदा पहिल्यांदाच पहिल्या रांगेमध्ये त्यांना बसण्यासाठी जागा देण्यात आली. गडकरींच्या बाजूच्या सीटवर ते बसले होते. तर राज्यसभेचे विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांना दुसऱ्या रांगेमधली जागा देण्यात आली होती. इथे राहुल गांधी आणि nitin gadkari यांच्यामध्ये गप्पाही रंगल्या होत्या. त्यांच्यामध्ये नेमकं काय गुफ्तगू सुरू आहे याची चर्चा त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये सुरू होती.